ध्यान लागो मना
अनुन विसंबे हरी जगत्रय जीवन.
आणून विसंबे हरे जगत्र जीवन.
अनुन विसंबे हरी जगत्रय जीवन.
आणून विसंबे हरे जगत
गोपाळा रे तुझे ध्यान लागो मना, ध्यान लागो मना.
लाग
गोपाळा रे तुझे ध्यान लागो मना, ध्यान लागो मना.
गोपाळा रे तुझे ध्यान लागो मना लागो मना. गोपाळा रे तुझे ध्यान लागो मना लागो मना.
तनु मनु शरण विनतलो तुझे पायी.
तनु मनु शरण तलो तुझे पाये.
तनु मनु शरण विनतलो तुझे पायी.
तनु मनु शरण विनतलो तुझे पाये.
रखुमादेवी वाचोनी अनुलेन काय.
देवा वरवाचोने अनुने का
रखुमादेवी वरा वाचोनी अनुलेन काय. गोपाळा रे तुझे ध्यान लागो मना, गोपाळा रे तुझे ध्यान लागो मना. तनु मनु शरण विनतलो तुझे पायी.
तुझे पाये.
तनु मनु शरण विनतलो तुझे पायी.
तनु मनु शरणाविनतलो तुझे पाय.
रखुमादेवी वरा वाचुनी अनुनेन काई.
रखुमा देवी वर वाचने अनुनेने काय.
रखुमादेवी वरा वाचुनी अनुनेन काई.
रखुमा देवी वर वाचने अनुनेने काय.
गोपाळा रे तुझे ध्यान लागमन. गोपाळा रे तुझे ध्यान लागमन.
गोपाळा रे तुझे ध्यान लाग
अनुलावी संबे हरी जगत रे जीवन.
अनुनवी संभे हरे जगत जीवन.
अनुलावी संबे हरी जगत रे जीवन.
संभे हरे जगत जीवन.
गोपाळा रे तुझे ध्यान लागमन. गोपाळा रे तुझे ध्यान लागमन.
वारे तुझे ध्यान लागो
dnyaneshwar mauli ज्ञानराज माऊली तुका.
जय जय dnyaneshwar mauli
महाराज dnyaneshwar mauli ज्ञानराज माऊली तुका. महाराज dnyaneshwar mauli ज्ञानराज माऊली तुका.
dnyaneshwar mauli
Mauli Mauli Mauli Mauli Mauli Mauli Mauli Mauli Mauli Mauli.
Mauli Mauli
समर्पिली वाणी पांडुरंग घेतो धनी पूजा होती.
होती मुक्ता फळे रस ओविया.
आधारा खंडित ओघ चालिला नित्य.
पूजा होती
अपूर्ण होती जीव तुका घेऊन गेला भाव.
पूजा होती मुक्ता फळे रस
आ येथोनिया ठाव अवघे लक्षयाचे भाव.
उंच देवाचे चरण
आ अघाता वेगळा असे ठाव हा निराळा.
आ उंच देवाचे चरण झाले
हा तुका म्हणे तळ धरुनी राहिलो अचळ.
आ उंच देवाचे चरण तेथे होते.
आ स्वामीचे हे देणे येथे पावलो दर्शने.
करू आवडीने वाद तुझ्या सुखाचा संवाद.
आ कळावया वर्णा हातो पायाचा ते वर्ण.
आ करू आवडीने वाद तुझ्या सुखाचा संवाद.
आ तुका म्हणे सिद्धी हेची पाववावी बुद्धी.
करू आवडीने वाद तुका संवाचा संवाद.
झालं की जय ठोबार कुमार,
जय ढोबार
जय जय ठोबार कुमार, जय जय ठोबार कुमार.
आ आ जय ढोबार
संत भार पंढरीत कीर्तनाचा गजर होतो.
ते ते असे देव उभा दिसे समचरणाची शोभा.
रंग भरे कीर्तनात प्रेमे हरिदास नाचत.
ते ते असे देव उभा दिसे समचरणाची शोभा.
सखा विरळा ज्ञानेश्वर नाम याचा जो जुहार.
आ ते ते असे देव उभा दिसे समचरणाची शोभा.
ऐशा संता शरणा जावे जनी मने तया द्यावे.
ते ते असे देव उभा दिसे समचरणाची शोभा.
जय जय vitthal vitthal vitthal,
जय vitthal vitthal vitthal
जय जय vitthal vitthal vitthal,
vitthal vitthal जय जय vitthal
जय जय vitthal vitthal vitthal,
vitthal vitthal जय जय vitthal
जय जय vitthal vitthal vitthal,
जय जय vitthal श्री जय vitthal
जय जय vitthal vitthal vitthal,
जय जय vitthal जय जय vitthal
जय जय vitthal vitthal vitthal.
जय जय vitthal जय जय vitthal.
हेच दान देगा देवा तुझ बोलिले ले करू वेडे वाकुडे उत्तर.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
आ नाही विचारिला अधिकार म्या पुला.
करा क्षमा अपराध महाराज
म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकिंकरा.
अपराध महाराज
ज्ञानदेव तुकारा, ज्ञानदेव तुकारा. आ झाले समाधान तुमचे धरिले चरण. हे मना येथे आ सुरवाडी कंपनी ते सापडले तेने.
आता उठावेसे म्हणा येत नाही नारायण.
आ तुका म्हणे भोग गेला निवारीला लाज आता उठावे. आ करोनी आरती आता ओ वाळू श्रीपती आजी पुराले नवस धन्य.
धन्य काळा दिवस.
पहा पाऊस कळा पुण्य म्हणता तुम्ही बाळा आजी पुराले नवस.
आज
आ तुकावा हे टाळी उभा संधी जवळे.
आज पुरले नवश धन्य काळा
प्रेम सप्रेम आरती गोविंदाची ओवाळी ती धन्य धन्य ते लोचन नित्य बाळा प्रभानी निजबा ओवाळी ती परमानंदा.
धन्य धन्य ते लोचन अवलोकन. धन्य धन्य ते लोचन नित्य
नामा म्हणे केशवाची धरुणी राहिलो तटस्थ धन्य धन्य ते लोक. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवित साधू संत मनोवेदला माझा आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जगी हित मेहनती कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवित साधू संत मनोवेदला माझा आरती ज्ञान राजा.
लोपले ज्ञान अनंत ठेविले ज्ञान आर मनोवेदलाय प्रगट
प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माची केले राम जनार्दन पायी टकत गेले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवित साधू संत मनोवेदला.
राम जनार्दन केवल ते जाते मनोवेदलाय
आ प्रपंच रचना सर्वही भोगोनी त्या गेली, अनुतापाची ज्वाळी देहबुद्धी हवेली, वैराग्याची निष्ठा प्रकटून दाखविली, अहंता ममता दौडून निज शांती वरली. जय जाजी सद्गुरु तुकया दातारा, तारक तो सकळांचा जीवलग सोयरा. जय जाजी. हरिभक्तीचा महिमा विशेष वाढविला, विरक्ती ज्ञानाचा ठेवा उधळून दाखविला, जगदोद्धारा लागी उपाय सुचविला, निंदक दुर्जनाचा संदेह निरसिला.
विशेष वाढविला विरक्ती ज्ञानाचा ठेवा उघडिला जगत उद्धारा लागी उपाय सुचविला निंदक दुर्जनाचा संहार केला.
जय जाजी सद्गुरु तुकया दातारा, तारक तो सकळांचा जीवलग सोयरा.
जय जय जी सद्गुरु तुकया दातारा तारक तो सकळांचा
तेरा दिवस वया रक्षोनिया उदकी, कोरड्याचे काढोने दाखविल्या शेकी.
कोरड्याचे
अपार कवित्व शक्ती विरवणी विधी अंकी, कीर्तन श्रवणे तुमच्या उद्धरिजे जनलोकी.
आ जय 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 सद्गुरु तुकया
तुकया दातारा तारक तो सकळांचा जीवलग सोयरा.
हा बाळवेस घेऊन श्री हरी भेटला विधिता जनता
बाळवेश घेऊन श्री हरी भेटला विधिता जनिता तोची आठव हा दिधला. तेने ब्रह्मानंदे प्रेमारुडविला न तुके म्हणून तुका नामे गौरविला.
हा जय जय जी सद्गुरु तुकया दातारा तारक तुझ कळाचा सोयरा.
प्रयाण काळी देवे विमान पाठविले कळीच्या काळा मागे अद्भुत वर्तविले.
मान पाठविले कळच्या काळा
मानव देह घेऊन धामा गेले निळा मने सकळ संता तोषविले.
मानव देव जय जय जी सद्गुरु
तुकया दातारा तारक तो सकळांचा.
लिंगनांदन पूजन भाई वाळीन म्हणे vitthal रुक्माय ठोबा रुक्माय ठल रुक्माय ठोबा. मागणे ते एक तुझ प्रती आहे देशील तरी पाहे पान या संतास निरवी हेची मजदे आणि तुका म्हणे आता उद्धार तू होई या संतास निरवी हेची मजदे आणि तुझे.
देशी तरी पाहे पांडुरंगा अनेक तुझे काय न मागे तुझे
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.